मी विठ्ठल सोनवणे, शिंदफळ अपसिंगा या मतदारसंघात दोन्ही सीट बहुमताने निवडून येतील. बऱ्याच जनतेशी, कार्यकर्त्याशी अंदाज घेतलेला आहे. सज्जन मामा आपल्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त मताने पंचायत समितीला निवडून येतील असं मी खात्रीलायक अ, ठामपणे सांगतो.
काय म्हणजे सज्जन मामाचं का काम आहे नेमकं?
सज्जन मामानं स्वतःच्या गेल्या चार वर्षापासून स्वतःच्या पैशानं बऱ्याच लोकांच्या अडचणी, पाणी पुरवठा असो, स्मशानभूमी असो किंवा कुठले रस्ते असो, स्व खर्चानं आणि शासनाच्या बी योजनेतून स्वतःच्या पैशानं काम केलेलं असल्यामुळं जनतेचा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात विश्वास आहे. म्हणून सज्जन मामाची मंडळी मोठ्या मतानं जिल्ह्यात प्रथम क्रमांकानं निवडून येतील अशी मला खात्री आहे.
पोल आता वायर ओढून झालेला आहे. समजा त्यांनी कामं भरपूर केलेली आहेत. बाकडं टाकून दिले ते जागोजाग. कुणी खर्च केला, निवडून येऊन कुणी खर्च केला त्यांनी, ह्यांनी आधी निवडणुकीच्या आधी एवढं मोठं खर्च केला ते ना ना सांगता मला का नाही किती कामं केली सांगण्यात, एवढंच सांगण्यात तात्पुरतं सुद्धा मला आवरण असं झाले.
मामा चिन्ह काय?
मामा चिन्ह कमळ आहे. कमळासमोर बटन दाबून मामाला बहुमताने विजय करणार आम्ही.